नमस्कार, मी योगेश माने. NDTV मराठीच्या प्रपंचामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या विषयावर चर्चा करण्यासाठी स्टुडिओमध्ये माझ्याबरोबर आहेत माझे सहकारी माणिक मुंडे, राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर, श्रीरंग खरे आणि विनोद तळेकर. आज आपण चर्चा करणार आहोत, आज मुंबई महापालिकेची निवडणूक लागली तर नेमका रिझल्ट काय असेल, लोक कोणाच्या बाजूनी मतदान करतील. अभय सर.
नाही, एक निश्चित आहे की मूड कसा असतो त्यावेळेसचा त्याच्यावरून आपण गणितं बांधत असतो, पण जेव्हा प्रत्यक्ष निवडणुकीचे नगारे वाजायला लागतात तेव्हा जे वातावरण बदलत असतं ते वेगळं असतं. पण एक साधारणतः जर आपण आज परिस्थिती बघायची झाली तर विधानसभा निवडणुकीच्या नंतरचं वातावरण काय आहे, तर मला वाटतं की ठाकरे बंधूंचं एकत्र येणं ही त्यातली एक मोठी जमेची बाजू असणार आहे. परंतु त्याचवेळी महाविकास आघाडी म्हणून त्याच्यामध्ये मनसे जाणार का, की महाविकास आघाडीतली काँग्रेस वेगळी लढणार आणि शिवसेना मनसे हे वेगळे लढणार, आणि जर ही तिरंगी लढत झाली तर त्याचे काय परिणाम होणार, या सगळ्या परमिटेशन कॉम्बिनेशनच्या दृष्टीने बघावं लागेल. पण एक निश्चित आहे की ही निवडणूक विधानसभेसारखी एकतर्फी नसणार आहे. दुसरं आहे की त्यावेळेस विधानसभेला मुंबईमध्ये चांगली लढत झाली होती, कारण त्यावेळेस महाराष्ट्रात काय चित्र होतं त्याच्या एकदम विपरीत चित्र मुंबईत होतं.
हो.
पण विधानसभेला युती आणि महाविकास आघाडीमध्ये जो फरक होता तो आणखी कमी झालेला आहे. त्यामुळे अतिशय चुरशीची निवडणूक असणार आहे. या निवडणुकीत पोलरायझेशन कसं होतं तो एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा असणार आहे आणि त्या पोलरायझेशनवर मला वाटतं निवडणुकीचं गणित ठरेल. आज तरी आत्ता तरी कुठलंही कमिट करण्यापेक्षा मी तर
नाही, पण
सर, मला तुम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे की जो सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे की Raj आणि Uddhav Thackeray एकत्र आल्याने त्या दोन ठाकरे बंधूंमध्ये फायदा अधिक कोणाला होईल?
50-50 असंच सांगेन. नाही, असं आहे की 2 + 2 राजकारणात कधी 4 होतं, कधी 5 होतं, कधी 3 होतं. यात फायदा कोणाचा आहे तर ज्यांच्याकडे गमवायसारखं फार नाही आहे त्यांचा फायदा अधिक असणार, ते Raj ठाकरेंचा आहे.
म्हणजे Raj ठाकरेंचा.
उद्धव ठाकरे यांच्याकडे गमवायला सारखं खूप आहे, त्याच्यामुळे स्वाभाविकच या निवडणुकीमध्ये त्यांचा स्टेक मोठा असेल, त्यांच्या सगळ्याच बाबतीत हे असेल. Raj Thackeray यांचा बघा आपण 2007 पासूनचा सगळ्या महापालिका निवडणुका बघितल्या तर त्यांचा आलेख खाली गेलेला आहे आणि त्याला निश्चितपणे तो आलेख आता वर जाईल. किती वर जाणार काय हे सगळं ते निवडणुकी, कारण अजून 3 महिन्याचा कालावधी या निवडणुकीच्या दृष्टीने अतिशय मोठा कालावधी आहे.
निवडणुकीत एका रात्रीत सगळं गणित बदलतं.
कारण आपण सगळे असे अज्युम करून चाललोय, म्हणजे होईल असं वाटतंय. जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार असतील तर त्यांनी आतापर्यंत एकत्र येणार आणि एकत्र निवडणूक लढवणार अशी ऑफिशियल घोषणा केल्याचं मला तरी आठवत नाहीये.
पण जे त्यांच्यातला जो दुरावा कमी झालाय, ते जे बघता वातावरण जे बघता दोघांमधलं, की म्हणजे मागच्या महिन्यात 6 वेळा भेटले ते मागच्या काही सहसा,
हो, सहजता नाही, सहजता त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये सहजता आली ती.
औपचारिकता बाकी राहिली,
त्याच्यामुळे मला वाटतं की हा
हा, औपचारिक बाकी
औपचारिकता फक्त बाकी राहील, बाकी
फक्त आता ते कोण किती नंबर्स लढवणार, काय लढवणार या गोष्टी जर झाल्या अंतिम, तर मला वाटतं की त्याचा निश्चितपणे फायदा आणि एक मोमेंटम लागतो कुठल्याही पक्षाला, तो मिळतो या मला वाटतं की एकत्र येण्यामुळे निश्चितपणे मिळेल.
नाही, पण सर विधानसभेचा जर निकाल पाहिला ना तर त्यातला वॉर्ड वाईज मुंबईचा निकाल पाहिला, जसं अभय सर म्हणाले ना की बाकी उर्वरित महाराष्ट्रात मुंबई वगळता काय चित्र होतं, यापेक्षा मुंबईत वेगळं चित्र होतं. जर वॉर्ड वाईज निकाल पाहिला तर आजही त्या निकालानुसार महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाचं जर अनालिसिस केलं मुंबईचं वॉर्डनुसार तर तिथं शिवसेना आणि महाविकास आघाडी ही वरचढ दिसते. त्याच्यामुळे मुंबईत तितकी निवडणूक सोपी नसणार आहे.
नाही नाही, विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर मग त्याच्या आधी लोकसभा निवडणुकीचा पण का विचार करू नये? मग त्याच्यात कदाचित ठाकरेंचं पारडं जड
समसमान
पारडस
दिसेल. मुद्दा आहे की आत्ताच्या घडीला निवडणुकीचा टोन सेट झालेला नाही. म्हणजे आतापर्यंतचा असा अनुभव आहे की भाजप एखाद्या निवडणुकीचा जर भाजपने टोन सेट केला तर भाजप त्या निवडणुकीत पुढे असते आणि भाजप ती निवडणूक जवळपास जिंकल्यात जमा असते, अशा पद्धतीने ते वातावरण निर्मिती करत नेतात. अजूनपर्यंत मुंबई
नाही, वातावरण निर्मिती करत नाही तर गेल्या निवडणुकीत ते ऑलमोस्ट वरचढ झालेले होते शिवसेनेला.
नाही, पण या निवडणुकीत अजून टोन सेट झाला नाही आणि तो टोन कुठल्या पद्धतीनं सेट होणार ते गरजेचं आहे. म्हणजे आता कसं आहे, आतापर्यंत मुंबई महापालिकेच्या निवडणुका जर बघितल्या तर त्या स्थानिक विरुद्ध परप्रांतीय याच मुद्द्याभोवती फिरत राहिलेल्या आहेत. यावेळेला भाजपने आता जी 2 दिवसापूर्वी RSSची मीटिंग झाली त्यामध्ये असं ठरलंय की बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हिंदुत्व हा अजेंडा भाजपचा ठेवायचा असं बोललं जाते. जर तसं असेल तर पहिल्यांदाच ही निवडणूक हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी होणार आहे. मुंबईमध्ये अशी निवडणूक झाली नव्हती, हिंदू विरुद्ध
पण
नाही, पण
मुस्लिम.
पण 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 पण
त्याच्यामध्ये आता मराठी विरुद्ध अमराठी असा पण वाद आहे.
मग तेच म्हणतोय मी, तो अजून टोन सेट झालेला नाही.
हा तर नेहमीचाच मुद्दा राहिला ना मुंबईमध्ये.
म्हणजे त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले. म्हणजे कबुतराचा वाद असेल किंवा जैन विरुद्ध मराठी असेल, परप्रांतीय विरुद्ध स्थानिक हा वाद आता हळूहळू सुरू झालेला आहे. पोलरायझेशन केलं जात आहे, दोन्हीकडे ते फायदेशीर आहे. म्हणजे जर तसं पोलरायझेशन झालं तर भाजपला उत्तर भारतीय आणि परप्रांतीयांची म्हणजे नॉन महाराष्ट्रीयन मतं भाजपकडे जातील अशी मांडणी केली जाते. आणि तसं पोलरायझेशन झालं तर मराठी पॉकेट्स जे आहेत म्हणजे आयलंड सिटी आणि साऊथ मुंबई वगैरे त्या भागात शिवसेना आणि मनसे यांना एज ओव्हर असेल अशी एक मांडणी आहे. त्यामुळे टोन सेट होण्यासाठी अजून साधारण महिना दीड महिना जाईल. त्याला जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती निवडणुकांचे निकाल वगैरे अशा सगळ्या गोष्टी तयार होऊन एक टोन सेट झाला की त्यानंतर ॲक्च्युअल आपल्याला चित्र स्पष्ट होऊ शकेल. पण सध्याच्या घडीला बघायला गेलं तर ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळे एक वातावरण निर्मिती होऊ घातली आणि ती सध्या जर म्हणजे आता निवडणुका झाल्या तर नक्कीच ती पथ्यावर पडेल ठाकरे बंधूंच्या.
बरं, एक साधारणपणे विचार केला तर केडर जे असतं ते केडर सगळ्यात डिसाइडिंग फॅक्टर असतं महापालिका निवडणुकीमध्ये. आत्ताच्या घडीला जर बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे ते केडर दिसत नाहीये जे आधी होतं. त्याच्यातलं बरंचसं केडर आता एकनाथ शिंदेकडे गेलेलं आहे.
नाही, पण एकनाथ शिंदेसाठी चेहराच नाही ना मुंबई
नाही, असं आहे,
चेहरा नसून दे, नाही
महानगरपालिकेमध्ये, कोणाच्या चेहऱ्यावरती निवडणुका लढणार
नाही, उलट माझं म्हणणं उलट आहे,
असं आहे ना, एक युतीचा फायदा कसा होतो बऱ्याचशा वेळेस. आता मराठी एकनाथ शिंदेकडे सिटिंग नगरसेवकांपैकी मोठ्या प्रमाणात नगरसेवक गेलेले आहेत.
बरोबर,
इथे निवडणुकीचा कॅनव्हास छोटा असणार आहे, तिथे कॅन्डिडेट्सचे पूर्वीचे नगरसेवक आहेत, त्यांची प्रत्येकाची 200-500 मतं असतील त्या मतदारसंघात, त्याचा फायदा एकनाथ शिंदेना होऊ शकतो. दुसरा, बाय डिफॉल्ट ते बीजेपी बरोबर असल्यामुळे भाजपाचा जो मतदार आहे तो बाय डिफॉल्ट त्यांच्याकडे येऊ शकतो.
तोही मिळणार
त्याच्यामुळे तो ॲडव्हान्टेज जो आहे ना, तिथे लढत शिंदे किंवा हे अशी होणारच नाही आहे. मला वाटतं की मराठी अमराठी या मुद्द्यावर एक ध्रुवीकरण होईल. पण जो फरक कुठला असेल, जर महाविकास आघाडीत काँग्रेस जर जोडली गेली याला, म्हणजे जर ठाकरे बंधू आणि काँग्रेस मुंबईमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस फारसं हे नाहीये, पण काँग्रेस आणि दोन ठाकरे एकत्र आलेत तर मला वाटतं की हे फार पोटेंट कॉम्बिनेशन असेल आणि ते कॉम्बिनेशन निवडणूक फिरवणार असेल.
मोठा फोर्स निर्माण.
आत्ता या विषयावर कोणीच कमिट करणार नाही, कारण जोपर्यंत बिहारची निवडणूक होत नाही तोपर्यंत काँग्रेस या विषयावर काहीच बोलणार
मलाही असं वाटतं की काँग्रेस तो वेळ काढते. म्हणजे बिहार निवडणुकांचं या नोव्हेंबरच्या साधारण पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत सगळं चित्र क्लिअर होऊन जाईल. त्यानंतर कदाचित काँग्रेस इथं स्टँड घेऊ शकेल. आत्ता ते कुठलाही स्टँड घेत नाही आहेत, संभ्रमाची अवस्था त्यांनी निर्माण करून ठेवली आहे. ही फक्त आणि फक्त बिहार निवडणुकीसाठी असू शकते. पुढच्या काळात कदाचित काँग्रेसच्या नेतृत्वाबरोबर ठाकरेंच्या म्हणजे संजय राऊत आणि हा जो एक अव्हेन्यू आहे त्या मार्गाने तो प्रश्न सोडवला जाऊ शकतो. पण भाजपला या निवडणुकीत एक स्वतःला मुंबईमध्ये एस्टॅब्लिश करणं ही भाजपची गरज आहे आणि त्या दृष्टीने भाजप अगदी जोरदार कामाला लागलेलं आहे. म्हणजे 2029च्या निवडणुकीच्या दृष्टीने भाजप प्रत्येक दिवशी पावलं टाकतोय आणि प्रत्येक निवडणुकी भाजप त्या दिशेने नेतोय. असं असताना प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजप हा खूप काटेकोरपणे नियोजन करणार आहे. पुढच्या काळात म्हणजे आता दिवाळीनंतर लगेचच पडघम वाजायला सुरुवात होतील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचे. त्यानंतर भाजपचा पूर्ण फोकस हा मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, नाशिक, पुणे ह्या ज्या महत्वाच्या महापालिका आहेत त्याच्यावर असणार आहे.
महत्वाचा मान आहे
पण सध्याच्या घडीला काँग्रेसची भूमिका ही संदिग्ध जरी असली तरी मला असं वाटतं की कदाचित काँग्रेस आणि Raj Thackeray हे ॲक्सेप्टन्स होईल आणि काँग्रेस आणि दोन्ही ठाकरे बंधू आणि महाविकास आघाडी असं कॉम्बिनेशन होईल असा एक अंदाज आहे.
याच्यामध्ये.
Raj ठाकरेंचं ॲक्सेप्टन्स नसायला तर काँग्रेसचं असं काय आहे की त्यांना म्हणजे असं तुम्ही उद्धव ठाकरे हे त्या दृष्टीने बघितलं तर राजकीयदृष्ट्या काँग्रेसचे जास्त विरोधक हे उद्धव ठाकरे आहेत. तुम्ही त्याच माणसाला ॲक्सेप्ट केलं तर Raj Thackeray तर म्हणजे तुम्हाला इझी यायला पाहिजे.
नाही. आणि असं आहे ना, नाही, ज्या काळामध्ये बाळासाहेबांनी काँग्रेसला पाठिंबा दिला किंवा मुंबईमध्ये काँग्रेस आणि शिवसेना ज्या काळी युती झाली त्या काळातली बाळासाहेबांची भूमिका आणि आत्ताची मनसेची भूमिका यात काय फार मोठा अंतर आहे.
सेम आहे, सेम आहे.
त्याच्यामुळे बरं, याच Raj Thackeray यांनी काँग्रेसचा प्रचार केलेला आहे एका निवडणुकीमध्ये, त्याच्यामुळे काय फार अंतर नाही. फक्त मला वाटतं की आत्ताची अडचण आहे बिहारच्या, तोपर्यंत हा
बिहारची निवडणूक
तेवढी नाही.
प्रश्न टाळतील, नंतर ते एकत्र यायला काय फार मोठा अडथळा असं वाटत नाही. पण जे मतांचं कॉम्बिनेशन म्हणतो आपण त्याच्यात त्याचा फायदा होईल. 2017ची तुम्ही निवडणूक बघितली त्याच्यात पोलरायझेशन त्याच्यातही झालं होतं, फक्त ते एवढे व्हिजिबल नव्हतं, कारण त्यावेळेस शिवसेना आणि भाजप राज्याच्या सत्तेत एकत्र होते, तरी पण ते म्हणजे 50-25 वर्ष युतीत सडलो वगैरे ही वक्तव्य त्या काळामध्ये आली, तेव्हा पण मराठी अमराठी मतांचं ध्रुवीकरण झालं होतं आणि त्याच्याच बळावर भाजप 80 पर्यंत पोहोचला होता.
नाही,
पण त्या
मला
आता पण नाही, आता जे म्हणजे कालचे जे हे येतात काय आपल्या बातम्या येतात की RSSची वगैरे मिटिंग झाली आणि कटेंगे तो बटेंगे वगैरे, पण मला नाही वाटत की त्या मुद्द्यावर काय की कुठल्याही एका मुद्द्यावर तुम्ही 2-2 3-3 इलेक्शन नाही जिंकू शकत.
हा जाणार ना,
लक्षात आलं, एखादं इलेक्शन एका मुद्द्यावर तुम्ही जिंकू शकता, त्याच्यानंतर ते उघडं पडतं सगळं.
आणि धार्मिक मुद्दा याच्यात महापालिकेत नाही चालणार फारसा.
लक्षात आलं, हां, नाहीच आहे, नाहीच आहे.
मी तेच म्हणतोय, कारण आतापर्यंत तो तसा झाला नाहीये.
काय की त्यांनी कितीही प्रयत्न केला तर तो नाही चालणार.
मुंबईची निवडणूक ही कायमच स्थानिक विरुद्ध परप्रांतीय अशाच ह्याच्यावर राहिलेली आहे आणि तोच टोन सेट होईल.
स्थानिक मुद्द्यांवर झाली
आणि तो जर टोन सेट होत असेल तर सरळ सरळ मग ठाकरे विरुद्ध भाजप अशीच फाईट होणार आहे. अर्थात म्हणजे मगाशी जो तुमच्या बोलण्यातला मुद्दा होता की गेल्या वेळची 2017ची जी लास्ट निवडणूक झाली मुंबई महापालिकेची, त्यामध्ये ठाकरे विरुद्ध भाजप असा सामना होता, बरोबर. त्यावेळेला ती एकदम आपण जे म्हणतात काटेकी टक्कर झाली होती, पण यावेळेला थोडं मल्टी कॉर्नर फाईट आहे असं म्हणावं लागेल. कारण शिंदेंना पण एकदम आपल्याला हे करून म्हणजे गैर लागू नाही आहे शिंदे असं नाही आहे, कारण शिंदेंनी जवळपास 45 ते 50 नगरसेवक स्वतःच्या पक्षात ओढलेले आहेत.
रोल आउट करून
अर्थात शिंदेकडे केडर नाही आहे. म्हणजे मगाशी तू जो मुद्दा मांडत होतास की केडरचा, माझं म्हणणं उलट आहे, ठाकरेंपेक्षा शिंदेकडे केडर नाही आहे. आत्ताच्या घडीला शाखा प्रमुख आणि एक नीट मांडणी ही ठाकरेंकडे आहे, पण शिंदेकडे केडर नाही.
ठाकरेंबरोबर आहे,
शिंदेकडे नेते आहेत, म्हणजे ते नगरसेवक आलेत, त्यांच्या मागे येणारी जी मंडळी आहेत ती येतील, पण त्यांच्याकडे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख ही जी काय बांधणी शिवसेनेची आहे
स्थानिक चेहरे
आणि दुसरं असं होतं, महापालिकेत अनेकदा काय होतं ना, मराठी मतदार जो महापालिकेत मतदान करतो, मराठी मुंबईतल्या मराठी माणसाचा सगळ्या निवडणुकीतला मतदानाचा पॅटर्न वेगळा आहे.
तशी बांधणी नाही आहे.
ते लोकसभेत राष्ट्रीय मुद्द्यांवर मतदान करतात, विधानसभेत त्यांच्या वेगळी गणितं असतात मराठी मतदारांची. महापालिकेत शिवसेना म्हणजे ठरवून टाकलं होतं, अनेक निवडणुका बघा तुम्ही, लोकसभेला 6च्या 6 जागा काँग्रेसला मिळाल्यात, परंतु त्याच्यानंतर लगेच शिवसेना सत्तेत आलेली, असं आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे आतापर्यंतच्या ह्याच्यात.
अनेक वेळा पाहिजे. हो,
मला वाटतं की महापालिकेला वेगळं मतदान करतो. दुसरं एक ज्याला आपण मायनॉरिटी सिंड्रोम म्हणतो ना, तो एक मराठी माणसामध्ये वाढलेला आहे की जेव्हा अल्पसंख्य होत जातो एखादा समाज तेव्हा तो जास्ती एकसंघ व्हायला लागतो आणि त्या पद्धतीने मतदान करायला लागतो. आणि जेव्हा कॅनव्हास निवडणुकीचा छोटा असतो तेव्हा ते जास्त ठळकपणे गोष्टी दिसत असतात आणि मग ते
आणि मला वाटतं की भाजपसमोर
पण याच्यामध्ये एक
पोलरायझेशन होतं.
सगळ्यात मोठा प्रश्नच हा राहणार आहे की आपण पाहिलं गेल्या निवडणुकीत सुद्धा की जो दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई हे पूर्णपणे कायम ठाकरेंच्या बरोबर राहिली. आत्ताही दिसली ती विधानसभेला, ती 2017च्या निवडणुकीतही दिसली. आणि जो पश्चिम उपनगर आहे किंवा उपनगर आहेत ते कायम भाजप किंवा इतर या पक्षांबरोबर दिसले. आता सगळ्यात मोठं टास्क भाजपला हे राहणार आहे की तुमची वोट बँक जी सेफ आहे ती सेफ ठेवून जी मराठी वोट बँक आहे जिथं घुसता येत नाहीये तिथं कसं घुसायचं. आणि ठाकरेंसमोर पण मला वाटतं की हाच प्रश्न राहील की जे पश्चिम उपनगर जे त्यांच्याबरोबर कधीतरी होतं, आज काय झालंय ते माघारी कसं आणायचं.
या पलीकडे जाऊन मी आत्ता जे कसं आहे की हा शाळेत जसा निबंध स्पर्धा असते ना, मी जर पंतप्रधान झालो तर, तसं ही चर्चा आहे. पण ही चर्चा वर्थ आहे, कारण ही चर्चा सध्या सगळ्या नाक्यावर चालू आहे आणि लोक आपल्या आपल्या पद्धतीनं याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतात. आता जर पॉलिटिकल कॅनव्हास बघितला किंवा कॅम्पेनचा कॅनव्हास बघितला तर दोन्ही पक्षांना इक्वल एज दिसतं. म्हणजे दोन्ही युती आघाडी किंवा पक्ष आपण धरलं, भाजपवाले किंवा महायुतीवाले काय म्हणतील की आतापर्यंत शिवसेना आणि त्यांची सत्ता होती, त्यांनी काय केलं एवढे वर्षात. ते काय म्हणतील की तुमचा प्रशासक आहे, तुमची सत्ता आहे, तुम्ही काय केलं. त्यामुळे दोघांना ॲडव्हान्टेज आहे. आता ह्याच्यात डिसाईड करायचं आहे कोणाला तर मतदाराला. आता मतदाराला जर डिसाईड करायचं असेल तर तुम्हाला हे फॅक्टर त्यांना गळी उतरवावे लागतील. म्हणजे एक मराठी अमराठी वाद, जसं सर म्हणतायत हिंदुत्व आणि इतर धर्म, कबूतर आणि बाकीचे पक्षी,
मधल्या
प्रचाराचे मुद्दे,
हे सगळे.
काळामधला मला वाटतं की Uddhav Thackeray यांच्या राजकारणाचा पट जो बदलत गेलाय ना मागच्या काही वर्षामध्ये, तो पण अतिशय निर्णायक फॅक्टर असणार आहे.
प्रचाराचे मुद्दे.
2017 म्हणजे 2014ला ज्यावेळेस भाजपा शिवसेना युती तुटल्यानंतर उद्धव ठाकरेंबरोबर एक वेगळा मतदार जोडला गेला होता, जो ज्यांचा की भाजपाला अधिक विरोध होता असा, तो त्या निवडणुकीत मतदान केलं त्यांनी. 2017मध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात जो परंपरागत शिवसेनेचा मतदार नाही आहे तो त्यांच्याबरोबर जोडला गेला होता. तो मतदार Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आल्यानंतर तो कसा, त्याचा मतदानाची प्रक्रिया कशी राहते, तो कशा पद्धतीने याच्याकडे बघतो, ती मतं उद्धव ठाकरेंना मिळत आहेत आज बाय डिफॉल्ट म्हणून, कारण भाजपाविरुद्ध ॲग्रेसिव्हली ते उतरले म्हणून. ती मतं ते मनसेलाही मिळतील का युती झाली तर? कारण जिथे आता उद्धव ठाकरेंना बरीचशी मुस्लिम मतं मिळत आहेत, तीच मतं या आघाडीत आहे म्हणून मी आज उद्धव ठाकरेंबरोबर आहे म्हणून मनसेला मिळतील का? मला वाटतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, त्याचा जो पट जसं जसं निवडणुका येतील त्या कॅम्पेनमध्ये त्यावेळेस ते मला वाटतं की या मतदारांचा कल लक्षात घेईल आणि तोच कल या सगळ्या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. आज तरी ही मॅच 50-50 वर दिसते.
अगदी तसंच आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की आघाडी आणि युती होणार हे निश्चित आहे. म्हणजे मुंबईत स्वबळावर कुठलाच पक्ष जाणार नाही, कारण काँग्रेस काँग्रेस नाही, उलट काँग्रेसची
मला काँग्रेस वाटतंय की स्वबळावर जाईल म्हणून.
नाही नाही,
अडचण होऊ शकते.
नाही, मी त्याचं
कारण
उलट काँग्रेस असं आहे की
कारण सांगतो, तू तुझा मुद्दा मांड.
अजिबात
अजिबात काँग्रेस स्वबळावर जात नाही.
अजिबात नाही येणार.
काँग्रेसची ना ताकद आहे ना
मी सांगतो त्याचं कारण.
काँग्रेसकडे
काँग्रेस त्यांनी कितीही
मला
आता तेवढी मोठी
केलं ना
नाही,
संख्याच नाहीये.
तर नाही होणार ते.
त्याचं मी कारण असं सांगतो, मला जे कारण पटतंय ते असं आहे की काँग्रेसला आता जशी परिस्थिती Raj ठाकरेंची आहे, जशी परिस्थिती उद्धव ठाकरेंची आहे, तशीच परिस्थिती काँग्रेसची पण आहे. काँग्रेससाठी पण करो या मरोवालीच सिच्युएशन आहे. अशा वेळेला स्वबळावर जाऊन काँग्रेस पायावर धोंडा पाडून घेणार नाही, कारण काँग्रेसची तेवढी मोठी वोट बँक नाही आहे की ते 200 त्यांना उमेदवार शोधायलाही अडचण होऊन. काँग्रेसला आता त्यांचं प्रायोरिटी काय असेल की एक या 227 जागांमधनं एक 60-70 जागा आपल्या वाट्यात पाडून घ्यायच्या, त्यातल्या 30-35 निवडून आणायच्या. त्यामुळे काँग्रेसला हा जागा किंवा हा तो वेगळा होण्यासाठी, आणि काँग्रेसला वेगळं होणं परवडणार नाही काँग्रेसच्या नेतृत्वालाही माहिती आहे.
हा आत्ताचा जो छोटासा विरोध दिसतोय तर तो असं वाटतं की तो बार्गेनिंग पॉवरसाठी तो वेगळा होण्यासाठी नाही येतो.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की भाजप विरोधात काँग्रेस हा काय फक्त मुंबई महापालिकेपुरता विचार करत नाहीये, भाजप विरोधात पूर्ण देशभर एक वेगळ्या पद्धतीनं आघाडी उभा करण्यासाठी काँग्रेस प्रयत्नशील आहे. कारण कधी ना कधीतरी काँग्रेसला 2029 2034 जेव्हा केव्हा काँग्रेसला सेंटर स्टेजला येऊन जसं काँग्रेस पूर्वी सिमेंटिंग फोर्स म्हणून काम करायची तशा पद्धतीच्या रोलमध्ये जाण्याची गरज वाटते आणि त्यासाठी अशा पद्धतीने छोट्या छोट्या वेळेला छोटे छोटे पक्ष त्यांना जोडण्याकडे आता आयडिओलॉजिकल डिफरन्स
नाही नाही, दुसरा एक मेजर पार्ट हा पण आहे ना, तुम्ही या घडीला उद्धव ठाकरेंना सोडणं, काँग्रेसनं सोडणं म्हणजे आपोआप उद्धव ठाकरेंना भाजपच्या पदरात टाकण्यासारखं आहे की घ्या बाबा तुमचा माणूस तुम्हाला परत,
तुम्हाला परत घ्या,
नाही, आणि असं
आणि ते होण्याची शक्यता कमी आहे त्याच्यामुळं.
मला का वाटतंय म्हणजे
भाजप या निवडणुकीत पूर्ण ताकदीने एवढ्यासाठी उतरेल, कारण भाजपाला नेहमी एक शल्य होतं की दिल्लीची विधानसभा आपली निवडून येत नाहीये, बरीच वर्ष झाली दिल्लीत सत्ता नाहीये आणि मुंबई महापालिकेला मुंबईचा महापौर भाजपचा पाहिजे हे त्यांचं अनेक वर्षांचं स्वप्न आहे.
महापौर आपलं
मागच्या वेळेस ते जवळपास पूर्ण व्हायला आलं होतं, म्हणजे ते कदाचित भाजपाचं एकूण फोडाफोडीचं राजकारण बघितलं असतं तर ते मागच्या वेळेस सहज करूही शकले असते, परंतु त्यावेळेस राज्यात सरकार युतीचं होतं म्हणून त्याच्यामुळे त्यांनी मग
सहज होऊ शकलं असतं.
तुम्ही पण
आम्ही पहारेकरी म्हणून काम करू अशी भूमिका घेतली.
आत्ताच्या मोमेंटला तुम्ही जर बीजेपीचं कितीही पाहिलं ना, म्हणजे ठीक आहे, ही त्यांची काय म्हणतात त्याला ती हिस्ट्री सांगते की भाजप असं आहे, पण तुम्ही जर गेल्या 6 महिन्यातला, गेल्या 5 किंवा विधानसभेच्या नंतरचा कालखंड जर बघितला तर उद्धव ठाकरे हे महापालिकेच्या दृष्टीनं सेंट्रलला आहेत आत्ताच्या घडीला. म्हणजे उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर Raj Thackeray, त्याच्यानंतर काँग्रेस, असं दिसतंय की ते त्याच्या भोवती फिरतंय. तुम्ही अजून बीजेपीची चर्चाच होत नाहीये. लक्षात आलं, बीजेपीची जी चर्चा आजच्या घडीला होते तर तुम्ही गेल्या आठवड्याभरातली बीजेपीचं कुठलाही बाईट काढून घ्या, कुठलाही बातमी काढून घ्या, ती गोपीचंद पडळकर वगैरे असे आउट ऑफ मुंबईचे जे विषय आहेत ना त्याच्याबद्दल होते. तुम्ही जसंही तुम्ही या बाजूला याल की विरोधी पक्षातल्या कशाची चर्चा होते तर ती बरोबर मुंबई महापालिका, मुंबईतले नेते, मुंबईचं काय बजेट असेल, ठाकरे बंधूंची युती याच्याबद्दल होते.
ठाकरे बंधूंची युती,
त्याच्यामुळे जो मोमेंटम बीजेपी सोबत विधानसभेच्या वेळेस दिसत होता, कारण की त्यांनी ती आघाडी घेतली होती युती करताना, उमेदवार देताना, त्याच्या आधीच्या वेळेस ती उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासोबत होती
परसेप्शन
महाविकास आघाडी बरोबर होत.
लोकसभेला. आत्ताच्या घडीला मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं जर तसं बघितलं तर तो मोमेंटम या आजच्या घडी, आजच्या दिवशी तो ठाकरे बंधू काँग्रेस असाच आहे.
बरं,
आणि आता जर नाही
आणि तो बीजेपीसाठी हे म्हणजे किती जरी केलं ना तरी बीजेपी हा फोर्स आहे तो काही म्हणजे बाजूला करण्यासारखा नाहीये, पण काटे की टक्कर होईल असं वाटतं.
एक मिनिट,
म्हणजे असं नाही की सहज कुणालाही आहे.
आणि आताच्या घडीला जर नेतृत्व प्रत्येक पक्षाचं बघितलं म्हणजे मुंबई एकच मुद्दा, एक प्रत्येक पक्षाचं जर आत्ताचं नेतृत्व बघितलं तर ते नेतृत्व म्हणजे उद्धव ठाकरे हे जितके महापालिका निवडणुका लढवण्यासाठी सीझन्ड आहेत ना तितका इतर कुठल्या पक्षाचे नेते नाहीत.
मी जो मुद्दा आहे ना काँग्रेसमधल्या,
म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आणि निसंशय जेव्हा ते महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते झाले होते तेव्हापासून त्यांनी महापालिका निवडणूक एक मला वाटतं 2017ची त्यांनी लढवली.
पण त्याच्या व्यतिरिक्त उद्धव ठाकरेंनी गेल्या 3 ते 4 निवडणुका त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, म्हणजे सीझन्ड आहेत ते महापालिका निवडणुकांच्या गणितांच्या बाबतीत. Raj Thackeray त्यांनी महापालिका निवडणूक, म्हणजे आत्ताच्या घडीला उद्धव ठाकरे, जसं हा माणिक म्हणतो ना की आत्ताच्या घडीला उद्धव ठाकरे किंवा Raj Thackeray यांच्या भोवती सगळं हे फिरतंय, तर महापालिका निवडणुकांचं मॅनेजमेंट या आत्ताच्या नेतृत्वाचं तुम्ही नजर टाकली, एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवारांचा आता इथे कोण चेहरा असेल ती बाब पाहावी लागेल कदाचित.
राखी जाधव वगैरे आहेत,
हा, म्हणजे राखी जाधव एकदम नाही येणार, पण जितेंद्र आव्हाड किंवा
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट मुंबईच्या दृष्टीने फार विचारात घेण्याचा आहे.
ते काय फार, हा, किंवा काँग्रेस,
एक नवाब मलिक यांचा मतदारसंघ आणि तो थोडा भाग बघितला जो अजितदादांकडे आहे त्यांच्या गटात, अदरवाईज राष्ट्रवादीतलं मुंबईतलं तसं काही फार
हा
काही अस्तित्व नाही.
नाही, पण मला ना
फारसं नाही.
मी काँग्रेसचा का मुद्दा सांगतोय, काँग्रेसमधल्या एक दोघांशी बोलणं झालं, त्यांचं असं म्हणणं आहे की आत्ता जर आघाडी केली तर आपल्याला किती जागा येतील, त्यापेक्षा वेगळा लढून बघू.
ह्या सगळ्या नाही, या सगळ्या
एका ठिकाणी फ्रेंडली फाईट होईल, एका
लढून नाही काँग्रेस
ते एक दोन नेत्यांचं मत असू
ठिकाणी
नाही, काँग्रेस हा कसा आहे
शकतं.
अशा पद्धत नाही
बॅलन्सिंग फॅक्टर आहे.
एखाद्या ठिकाणी फ्रेंडली फाईट होईल. ज्या काय जागा निवडून यायच्या आहेत, म्हणजे सगळ्या जागा निवडल्यानंतर लढल्यानंतर त्या ज्या काही येतील पोस्ट
नाही पण
नाही ते व्हायला काही हरकत नाही.
अलायन्स बघू, पोस्ट इलेक्शन अलायन्स बघू, आता करण्याची काही गरज नाही आहे.
नाही, तो काय की ते हे मला वाटतं अशा टाईपचं एक इमोशन्स किंवा अशा टाईपचे एक वक्तव्य हे मनसे आणि ठाकरे हे एकत्र येण्याच्या आधी तसे ऐकायला मिळत होते की मनसेकडनं की असंच काहीतरी होतं, पण पॉलिटिक्स अशा पद्धतीने नाही चालत,
नाही नाही, इवन परवा जी मीटिंग झाली, नाही टिळक भवनला जी मीटिंग झाली परवा काँग्रेसची, त्या बैठकीमध्ये सगळ्यांनी असलम शेख वगैरे सगळ्या लोकांनी म्हणलं की कार्यकर्त्यांची भावना आहे म्हणून की वेगळं लढावं म्हणून. काय या निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवरचे जे कार्यकर्ते असतात त्यांना लढायची हीच संधी असते, त्यामुळे त्यांचा आग्रह असणं स्वाभाविक आहे.
एक्झॅक्टली.
स्वाभाविक आहे.
फक्त एवढंच आहे की हा जो बॅलन्स काँग्रेस हा मला वाटतं डिसाइडिंग फॅक्टर आहे या निवडणुकीमधला, कारण हे फक्त मराठी पोलरायझेशन किंवा अमराठी असं अशा याच्यावर ही निवडणुकीचा निकाल नाही ठरणार.
हां,
निकाल ठरणार आहे तो काँग्रेस त्यांच्याबरोबर असणार की नाही असणार, मतविभागणी होणार की नाही होणार, हा मला वाटतं निर्णायक मुद्दा ठरणार.
नाही नाही आणि इव्हन नाही नाही आणि इव्हन याच्यात सुद्धा दोन्ही ठाकरेंचं आतापर्यंत त्यांची जेवढी वक्तव्य आलेले आहेत गेल्या महिन्याभरातले वगैरे, तर तुम्हाला हे लक्षात येईल दोन्ही ठाकरेंना सुद्धा काँग्रेस हवी आहे. म्हणजे अजिबात त्यांच्या ह्याच्यातनं कुठेही असं मेसेज
नाही, संजय राऊत तर परवा बोलून गेले ना.
त्यांना हवे, पण काँग्रेसला ते हवेत की नाही हा
हा नाही
नाही नाही, पण मला वाटतं
महत्वाचा
नाही नाही,
काँग्रेस
प्रश्न.
आणि नाही
पण श्रीरंग, काँग्रेसचा असा कुठलाच नेता नाही ना जो म्हणतोय की
संजय राऊत तर परवा बोलून गेले.
जो नाही म्हणत नाही.
कुठल्याही परिस्थितीत युती होणार नाही.
हा,
लोक काय
अरे असं आहे की
आता नाही म्हणणार, म्हणतील ते.
म्हणतायत, हायकमांडला आम्ही विचारू, खाली कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे.
आपल्याकडं कितीतरी आहेत ना की जे जाऊन मातोश्रीवर जाऊन परत येत आहेत,
त्यातही वोट चोरीचा विचार केला,
हा, अरे काल
जात आहेत, भेटतायत, बॅक चॅनल चर्चा होत आहेत त्याच्या.
वोट चोरीच्या प्रकरणामध्ये पाहिलं.
त्या बाळासाहेब थोरातांची बॉडी लँग्वेज बघ ना.
हो
बाळासाहेब थोरात एक दोन ठिकाणी तर ते Raj ठाकरेंना काहीतरी कन्व्हिन्स करताना दिसले होते. कुठल्याही काँग्रेस नेत्याची आत्ताची बॉडी लँग्वेज पाहिली, इन्क्लुडिंग प्रदेशाध्यक्ष सपकाळ, कुठलाही नेता असं स्पष्टपणे म्हणत नाही की कुठल्याही परिस्थितीत आम्ही
नाही पण तुम्हाला नाही म्हणजे
नाही, आता स्पष्ट
मनसेबरोबर जाणार नाही.
मला एक पार्ट हाही वाटतो.
कोणीच म्हणणार तसं.
आता समजा काल ते आली बातमी की हर्षवर्धन सपकाळांच्या विरोधात राऊतांनी तक्रार वगैरे केली. मला नाही वाटत की हर्षवर्धन नाही, पण हर्षवर्धन सपकाळ या पोझिशनमध्ये आहेत की ते मुंबईचं डिसाईड
मग राऊतांनी लगेच डिनाय केलं.
त्यांना फक्त या गोष्टीमध्ये कुठलीही गोष्ट बिहार इलेक्शनच्या आधी त्यांना या गोष्टी नको आहेत, कारण या बाकी कुठल्याही पक्षाला तर तो फरक पडत नाही बिहारमध्ये निवडणूक आहे नाही याचा.
करू शकतील अशा काही सिच्युएशनमध्ये ते असं वाटत नाही. हा,
मला वाटतं बिहारच्या दृष्टीने ते आत्ता डिनाय करतायत, पण पुन्हा निवडणूक म्हणजे एकतर अलायन्स करतील, अलायन्स शक्यच नाही झालं तर ज्याला स्ट्रॅटेजिक अलायन्स म्हणतो आपण, अशा पद्धतीने काही अरेंजमेंट होतील की इकडे तुम्ही उमेदवार देऊ नका, तिकडे आम्ही देत नाही, की ते किंवा इथे आम्हाला हा सोयीचा उमेदवार द्या, अशा पद्धतीने चर्चा होऊ
मैत्रीपूर्ण लढतीसारखा हा उमेदवार आहे.
नाही,
शकते.
पण ते वोट चोरीच्या प्रकरणात तर ते
परंतु
आत्ताचा जो मोमेंट आहे ना की दोन ठाकरे एकत्र आले, तो जो मोमेंटम आहे की ज्याच्यावरनं सगळेजण बोलतायत आणि कुणालाही विचारल्याच्या नंतर मला तो थोडासा गाफीलपणा वाटतो महायुतीच्या नेत्यांचा किंवा अगदी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा सुद्धा, की ते जे कमेंट करतात की नाही नाही ठीक आहे, दोन भाऊ
शिष्टमंडळ आपण पाहिलं निवडणूक आयोगाकडे गेलेलं.
आलं तरी
एकत्र आले तर आम्हाला काही हरकत नाही. पण ते हे नाहीत बघत की दोन भाऊ
नाही नाही,
माझं हे म्हणणं आहे
एकत्र येत नाहीयेत, ते काही घरात एकमेकांच्या जाऊन राहत नाहीयेत, ते पॉलिटिकली एकत्र येत आहेत आणि त्याच्यावर ते कमेंट करत नाहीयेत, त्याच्यामुळे त्यांनाही थोडंसं
ते राजकीय पक्ष म्हणून एकत्र आहेत.
की आत्ता मी परत एकदा चर्चेच्या सुरुवातीला पण मी हेच म्हणतोय की अजूनपर्यंत दोघांनी एकत्र येण्याची घोषणा काय केलेली नाही आणि अजूनही पॉसिबिलिटी कुठली नाकारता येत नाही.
कन्फ्युजन आहे. नाही नाही, मला नाही असं वाटत. आता असं आहे की
उदय सामंत जाऊन भेटतात,
विवेक फारच ऑप्टिमिस्टिक
मी नाही नाही
नाही
दिसतोय.
नाही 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 अशक्य नाही.
ऑप्टिमिस्टिकचा प्रश्न नाहीये, काही होऊ शकतं.
या असं आहे की हे बघ कुठले
नाही असं आहे ना की म्हणजे शिवसेना भाजपची 2014ला युती तुटली, शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे तिकडे भाजपच्या ऑफिसमध्ये सुभाष देसाई, संजय राऊत घोषणा करायला जाऊन बसले होते युतीची, तिकडनं ते म्हणजे झालं संपलं आता अशी युती झाली म्हणून बाहेर पडले आणि मग वेगळ्या लढाईची घोषणा झाली.
हो
नाही नाही
मग असं असतं ना, नाही
महाविकास आघाडी जन्माला आली, सगळ्या
नाही नाही तो मोमेंट वेगळा आहे.
ते
काही होऊ शकतं,
नाही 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 तो नाही,
त्याच्यामुळे
पॉसिबिलिटी आहेत सगळ्या.
पण नाही नाही तो
पॉसिबिलिटी राजकारणात नाकारता येत नाही, परंतु इतकं पुढे गेल्यानंतर आता मागे फिरण्याचे, जेवढं पुढे जात जातील तेवढे मागे येण्याचे
हा,
आणि
चान्सेस कमी
नाही ना,
असं आहे की इथं हे जे आहे ना, हे कौटुंबिक वाटणी आहे, सिम्पल आहे.
होतात.
आणि ते दोन भावांनी घरात बसून केलेली की बाबा आपला असा एक बेसिक स्ट्रक्चर असा असेल आणि याच्यावर आपलं एकमत आहे.
मला वाटतं
जर ते सुरुवातीला झालं नसतं, म्हणजे मला असं वाटतं की ते ठरत नव्हतं त्यावेळेस Raj ठाकरेंची बॉडी लँग्वेजमध्ये एक अनइझिनेस होता, तो क्लिअर झाल्याच्या नंतरच तो असा माणूस मोकळा झाल्यासारखा दिसतोय आता.
नाही, मुळात हा वाद काय नाही, वाद काय हा कौटुंबिक नव्हता,
चला ठीक आहे.
मुळात हा वाद कौटुंबिक नव्हताच ना, होता तो राजकारणाचा होता.
हा,
राजकीयच वाद होता
एकमेकाच्या राजकीय पक्षाचं अस्तित्व मान्य करायचं की नाही, बाळासाहेबांच्या वारसदारी कोणाकडे असणार राजकारणातली, हाच सगळा वाद होता, राजकीयच होता तो.
नाही ना, आतापर्यंत तसं म्हटलं तर उद्धव ठाकरेंची बाजू वरचढ होती. आता गेल्या म्हणजे शिवसेनेच्या फुटीपर्यंत उद्धव ठाकरेंची बाजू वरचढ होती, त्यामुळे उद्धव ठाकरेंना एकदम म्हणजे आदित्य ठाकरेंची ते स्टेटमेंट्स पण आहे, कोणता म्हणजे मनसेबद्दल प्रश्न विचारला तर कुठल्या पक्षाबद्दल बोलताय, मी तर ऐकलं नाही असं कुठला पक्ष आहे का
विधानसभेपर्यंत.
काहीतरी हरलेल्या पक्षावर
वगैरे. हा म्हणजे अशा पद्धतीने आता कसं झालंय, आता पॅरिटी म्हणजे दोघंही आता जवळपास समान पातळीवर आले, दोघांनाही एक अस्तित्वाची, हा दोघांना अस्तित्वाची गरज आहे ना.
नाही, पॉलिटिकल कंपल्शन आहे ना, राजकीय अस्तित्वाची लढाई आहे, दोघांच्याही राजकीय अस्तित्वाची लढाई आहे,
परत एकदा म्हणतोय, तुम्ही सगळं म्हणताय ते बरोबर आहे, ॲग्री. माझा एवढाच मुद्दा आहे की आतापर्यंत दोघांनी आम्ही हो एकत्र निवडणुका लढवणार अशी कुठेही घोषणा केलेली नाहीये.
मला
माझा एवढाच म्हणणं आहे, बाकी माझं काय म्हणणं नाहीये.
पण नाही, पण याच्यात सांगतो, आम्ही एकत्रच लढणार असं जे सांगतायत त्यांची पण सगळीकडे युती
आलेली
हो
होणार
नाहीये.
त्यांनी
आलेला नाहीये.
एक्झॅक्टली
अधिकृत घोषणा केलेली नाहीये.
उलट हा नाही, मला डाऊट तसाच आहे.
सेम पॉसिबिलिटी.
पण मला थोडासा ना डाऊट आहेच तो की बीजेपी शेवटच्या क्षणी काय कुठल्या मोमेंटमध्ये जाईल आणि ते करायला लागेल, कारण की शेवटी त्यांच्याबद्दल अनसर्टनिटी इथं नाहीये.
मी तेच म्हणतोय की दोन्ही बाजूने सेम गणित आहे, एकाच्याच बाबतीत नाही.
नाही, पण मला वाटतं की भाजप आणि शिवसेना एकत्र लढेल किमान
मला असं चित्र दिसत
भाजप शिवसेना
मुंबईमध्ये तरी.
बरं ठीक आहे, सगळे पक्ष वेगळे लढले असं झालं तर काय होईल?
हे म्हणजे आघाडी दोन काँग्रेसची आघाडी असेल किंवा शिवसेना भाजपची इतक्या वर्षाची युती असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक ठिकाणी ते एकमेकांविरुद्ध लढलेत ना.
आत्ताच हो,
म्हणजे यावेळेसच ते सगळ्या ठिकाणी युती होईल असं का गृहीत धरतोय आपण?
नाही, ते नाही स्वतः सांगतायत ना की नाही असं होणार म्हणून.
म्हणजे म्हणजे ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेना भाजपची गरज नाही वाटणार, नागपूरमध्ये भाजपला एकनाथ शिंदेची गरज
एकनाथ शिंदेची गरज नाही
गरज नाही वाटणार.
नाही वाटणार, या दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीची गरज नाही वाटणार त्यांना.
वाटणार. पुण्यामध्ये आहे तशी स्थिती,
नाही, पण त्यांनी क्लिअरच केले ना की आम्ही फक्त मुंबईची महापालिका महायुती म्हणून लढू, बाकी हा स्वतंत्र लढणार आहोत.
नाही, पण तरी सुद्धा बाकी त्या त्या वेळेच्या, पण आत्ताच्या घडीला जर आपण चित्र जर आत्ता काय असेल, आज निवडणूक झाली तर ते तसं करण्यापेक्षा आपण जर असं म्हटलं की आत्ता चित्र काय असू शकेल, तर ते असं असेल की महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच लढत होईल. महाविकास आघाडीमध्ये एक नवा भिडू येईल, ते म्हणजे Raj Thackeray, आणि इथे जे काही सगळेजण आहेत ते तसेच असतील. पण असं जरी झालं तरी लढत ही ठाकरे बंधू विरुद्ध भाजप अशीच असेल.
भाजप अशीच होणार हे तर क्लिअर आहे.
फक्त त्याच्यासाठी काँग्रेस म्हणजे इकडे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इकडे शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस.
नाही, तो सिंपल असं करणं की बीजेपीचा एवढा मोठा मेळावा झाला, ते सगळं झालं, त्यांची भाषणं झाली, मी मुख्यमंत्र्यांपासून ते अमित साटम सगळ्यांची भाषणं ऐकत होतो.
हा
एकाने म्हणाला, बीजेपीच्या एकाही नेते म्हणाला नाही की मुंबईचा महापौर हा मराठी असेल. आणि तुम्ही जेवढे काय ते आपले Raj Thackeray, Uddhav Thackeray बघा, ते म्हणतात की महाराष्ट्राचा मुंबईचा महापौर हा मराठी असेल.
मराठी असेल.
लढत सिंपल आहे, मराठी विरुद्ध
पुन्हा
पण
नॉन मराठी.
अजेंडा तोच आहे, परप्रांतीय विरुद्ध मराठी.
एकही पक्ष सांगत नाही आमचा होईल म्हणून. हे महायुतीचा होणार म्हणतायत, ते महाविकास आघाडीचाच होणार म्हणतायत.
आणि त्याच्यात म्हणजे या बाकीच्यांची जी मतं आहेत ना, म्हणजे आता डिसाइडिंग फॅक्टर्स कुठले असणार आहेत, काँग्रेसची वोट बँक जी आता अभय सरांनी उल्लेख केला इन्क्लुडिंग मुस्लिम, आणि जी त्यांची एक वोट बँक आहे जी महाविकास आघाडीच्या प्रयोगानंतर ठाकरेंना त्यांची मतं मिळाली होती, ती वोट बँक, काँग्रेसची स्वतःची वोट बँक, इकडे एकनाथ शिंदे काय ऐन वेळेला चौके छक्के मारतायत, त्याच्यातनं काही मतांचं हे होईल, म्हणजे इकडची मतं तिकडे शिफ्टिंग जी होईल ती,
हे बऱ्याचशा गोष्टी प्रचाराचा सूर काय असणार त्याच्यावर ठरतील. जर उद्या प्रचार एकत्र, समजा आपण आज घरी जातो त्याप्रमाणे दोघंही भाऊ एकत्र आले, लढत असतील एकत्र, आणि त्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये Raj Thackeray मराठीचा मुद्दा किती रेटतात, त्याच्या उद्धव ठाकरे, कारण उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाच्या बळावर
पण फाईट
सर्वसमावेशक
सर्वसमावेशक
मी मुंबईकर हे त्यांचं 97 पासूनचं कॉम्पेन आहे.
म्हणजे किती नाही, गंमत किती आहे बघा. Raj ठाकरेंनी जेव्हा पक्ष स्थापन केला होता तेव्हा त्यांनी सर्वसमावेशक भूमिका घेतली होती, त्यांचा झेंडा पण तसा होता आणि ते हिंदुत्वाकडे आलेत आणि हिंदुत्व कराल हिंदुत्व असलेल्या शिवसेनेने हळूहळू सर्वसमावेशक भूमिका घेतली.
पक्षात रंग वगैरे.
म्हणजे भूमिका जरी बदलल्या असल्या तरी सुद्धा त्या भूमिका आता आपल्या अलाइड पार्टनर्सना पटवून देणं आणि त्या अनुषंगानं प्रचाराची आखणी करणं हे मोठं आव्हान असणार आहे.
अर्थात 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 ही बात.
पण ह्या सगळ्या भूमिकांच्या पलीकडे जाऊन त्यांना शेवटी ठाकरे ब्रँड म्हणूनच निवडणूक लढवावी लागते.
तर ही अद्याप मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली नाही. जशी निवडणूक जाहीर होईल आणि निवडणुकीचे दिवस जसं जवळ येतील तसं प्रचाराचा टोन सेट होत जाईल आणि ही चर्चा अनेक रंगतदार होत जाईल. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.
फक्त मुंबईच नाही, सगळ्याच महापालिका.